ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री 108 आचार्य शांतीसागर भवनाचा शनिवारी वास्तुशांती सोहळा,कोगनोळीच्या वैभवात पडणार भर, कामे अंतिम टप्प्यात. येथील समस्त जैन बांधवांच्या वतीनं गुफा तपोभूमी बिरोबा माळ रोड या ठिकाणी उभारण्यात आलेल्या श्री 108 आचार्य शांतीसागर महाराज भवनाचा वास्तुशांती सोहळा शनिवार दिनांक 6 रोजी संपन्न होणार असल्याची माहिती माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, महावीर जयंती उत्सव मंडळ, समस्त जैन बांधवांच्या वतीनं करण्यात आले.
सदर तपोभूमीमध्ये श्री 108 आचार्य शांतीसागर महाराज यांचे दोन चातुर्मास 1915 व 1920 साली पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे या भूमीला मोठे महात्म्य प्राप्त झालेले आहे. सुमारे 85 बाय 105 इतकं मोठं सांस्कृतिक हॉल दुमजली स्वरूपात उभारण्यात आलेलं आहे. या भवनाचा उपयोग तळमजल्यावरती जेवण विभाग व इतर दुसऱ्या मजल्यावरती सांस्कृतिक व इतर कार्यक्रमासाठी वापर केला जाणार असल्याची माहिती यावेळी पंकज पाटील यांनी दिली. सदर भवनाचा लोकार्पण सोहळा पंचकल्याण महामहोत्सवाच्या दरम्यान करण्यात येणार आहे. शनिवारी दिनांक 6/1/2024 रोजी होणाऱ्या वास्तुशांती सोहळ्याचं औचित्य साधून माजी मंत्री वीरकुमार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महावीर जयंती उत्सव मंडळ, चक्रेश्वरी महिला मंडळ, पंचकल्याण प्रतिष्ठापना महोत्सव समिती, समस्त जैन बांधवांच्या वतीनं भवनाची रंगरंगोटी, परिसराचे सुशोभीकरण, वृक्षारोपण, विद्युत रोषणाई इत्यादीसारखी कामे अंतिम टप्प्यात आलेली आहेत.